रुसला बघ विठ्ठला, हा तुझा भक्त तुझ्यावर कसला, एवढ्या लांब पंढरीला आले तुझ्यासाठी, पण साधा तुझा चेहराही नाही दिसला। संपूर्ण देह एकवटून पादुका स्पर्श करण्याचा प्रसंग जेव्हा थाटला, एक क्षणभरही तुझ्या स्पर्शाचा आनंद नाही भेटला। अर्धा रस्ताही सरला नाही आणि माझ्या पायाला काटा असा घुसला, अखंड वारी लंगडत चालले, पण जराशी कीवही नाही आली तुला। तूच कर्ता ना रे चराचराचा, हेच मी वाचलं, एवढंस मागणं सुद्धा माझं तुला पूर्ण करायचं नाही सुचलं। आता यावर माऊलींचं उत्तर ऐका. वारी करायच्या अहंकारात स्वतःमध्येच होतीस तू मग्न, वर माझ्यावरच रुसतेस, असं कसं ग तुझं वागणं? अखंड वारी होतो तुझ्यासोबत, पाणी दिलं, जेवू घातलं, उन्हात तान्हात पाऊस पाण्यात तुझ्या सोबत भिजलो, असं कसं ग मी तुला नाही दिसलो? झाली जखम जेव्हा तुला, एक वैद्य तुझ्याकडे वळला, जखमांचा ठाव तुझ्या अचानक त्याला ग कसा कळला? मी होतो तुझ्याच सोबत प्रत्येक क्षणी, तू परिस्थितीला कोसत राहिलीस, तुझ्या बाजूलाच उभा मी, तू मात्र माझी चौकशीच करत राहिलीस। तुझ्या बाजूला उभा मी, तू मात्र माझी चौकशीच करत राहिलीस।